Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आहे महाशिवरात्री. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता मस्त मी ना फुलं वगैरे आणलेले होते. सो आता मला करायचं आहे घराच्या देवाला फुलांचा मस्त हार बनवायचा आहे, रांगोळी काढायची, घरासमोर सुंदर करायचं आहे. आणि ना मी एक गंमत दाखवते तुम्हाला. हे जे नाही डीमार्टमधून आणलं, इतकं भारी मिळालं की याच्यावरती अनेक सुया आहेत. इथे बघा, इथे अनेक सुया आहे. 99 रुपयाचं होतं फक्त, 99 रुपीजचं. अनेक सुया, बरेच कलरचे दोरे आणि त्याच्यात छोटीशी कात्री. हे बघा, कात्री छोटीशी दिलेली आहे. अयो, तुटली का काय म्हटलं? हे बघा, तुटली नाही, ती निघाली अशी. छोटीशी आहे ना ती. आता इकडनं पण निघाली. काय डोक्यात ताण आहे. चांगली आहे, चांगली कात्री. आणि हे बघा, टेप मिळालेला आहे पूर्ण मोजायचा. आणि जे लोक काही शिवत वगैरे असतील तर तसं शर्टचं मापाचं असं काही दिलं आहे बहुतेक. याच्यामध्ये सुया टोचून ठेवायच्या असतात असं माझा अंदाज आहे. आणि याच्यामध्ये ब्लेड दिलेलं आहे, ब्लेड. आणि याचा यूज काय आहे मला काही कळलं नाही आहे, पण हे पण दिलं आहे. हे बघा, हे काय असतं बरं, कोणाला माहिती आहे का? ह्याचा यूज काय आहे काही माहिती नाही मला, पण ठीक आहे, जाऊन दो. आता ज्याचा ज्याचा यूज माहिती आहे त्याचा यूज करूयात. तर आता मला बनवायचं आहे सुंदर असं देवासाठी हार. देवघराला मस्त हार बनवायचा आहे आणि छान रांगोळी काढायची आहे. सो हे बघा, मस्त केला ना हार. आता हे माझं देवघराला घालेल. पहिले मी आता रांगोळी काढेल. सो गाईज, हे बघा, मस्त देवघराला छान जे हार बनवला होता तो लावला. आता मला इथे आरती करायची आहे, दिवा लावायचा आहे आणि नैवेद्य म्हणून मी साखर काढून ठेवलेली आहे. कुठे गेली? हां, साखर. तर घरी आता बासुंदी बनवली आहे, पण ह्या देवाला पण काहीतरी दाखवायला पाहिजे म्हणून साखर. आणि आज आरती करायची आहे, तर आरती मी इथे शोधून ठेवलेली आहे बा, लवथवती विक्राळाची शंकराची आरती. हां, आणि बाहेर रांगोळी काढायची बाकी आहे, तर ती पहिले काढते आणि मग मी हे करते. सो गाईज, हे बघा माझे हात कसे झाले. रांगोळीचे कलर दिसत आहे का थोडेसे? ते जाऊ दे, पण सुंदर अशी मस्त रांगोळी काढलेली आहे दारासमोर, तर ती दाखवते तुम्हाला. आज फुलं पण भरपूर होते ना, तर रांगोळीवरती फुलं पण ठेवले, दाखवते. हे बघा, अशी छोटीशी क्यूट पटकन काढलेली आहे. हे बघ, पटकन काढली 5 मिनिटाच्या आत. चला, आरती करायची, आरती.
चल.
चलायचं आता जेवायला. हे पहा, म्हणजे आरती पण झाली, दिवा लावून झाला. आता जायचं आहे घरी जेवायला, म्हणजे जेवायला म्हणजे फराळ करायला.
फराळ दिवाळीत करतात.
नाही, उपवासाचा फराळ असतो. तुम्ही त्याला काय म्हणतात मग? उपवासाच्या दिवशी काय करतात?
आम्ही काहीच म्हणत नाही.
काही म्हणजे जेवणच करतो का तू? कसं दिसतोय बघ तो. लाल लाल शर्ट.
दोन्हीला काळा नाही घालत, मी काळा घालणार होतो.
आज काळा नसतं घालायचं.
इतकं डोकं घाललं तू, हे नको करू, ते नको करू, ते नको करू, हे नको करू.
चांगली सवय लावते तुला मी, शांत बस. बरं, आता आम्ही घरी जातोय मस्त फराळ करायला. आज मस्त आई साबुदाणा, आई स्वयंपाक करणार होते आज सगळा. तर आई चल चल चल, खिचडी म्हणजे साबुदाण्याची खिचडी.
ते आईच खिचडी चांगली आहे.
बरं, आमच्याकडे आम्ही खिचडी म्हणजे संध्याकाळी जे खात होतील समजतील सगळे. तर साबुदाण्याची खिचडी म्हणजे साबुदाणा, त्याच्यानंतर आमटी, बटाट्याची भाजी करणार आहे. पापड आणलेले आहे. काल मी व्हिडिओ तुम्हाला तो दाखवलेला नाही, दाखवेल मी. सो तो आणि बासुंदी बनवलेली आहे काल मी. चलो, घरी आलोय आम्ही. आता घरच्या देवाला बेलाची पानं वगैरे वाहते. ओम नमः शिवाय.
कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी जय कारुण्य सिंधू बहुदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुक्ती कारुण्य सिंधू दुःखहारी.
ओम नमः शिवाय.
चला, आता फराळ करू.
बेल कुठे?
हा.
म्हण ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी जय कारुण्य सिंधू बहुदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. ओम नमः शिवाय.
सो गाईज, इथे आईंनी मस्त साबुदाणा बनवला आहे, बटाट्याची भाजी बनवली, सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. आणि हे दाखवा, हा साय दाखवा बरं आई कशी आली रबडी. बाहेरचा चमचा आणू का? हा, मस्त आली रबडी, छान झाली. तुम्ही घेतली का चव? चव कशी आली?
हो हो, खूप छान सुरेख.
गोड नाही झाली ना जास्त?
नाही, बरोबर झाली, जशी हवी तशी झाली.
हा हा, चला आता साबुदाणा मस्त, बटाट्याची भाजी, पापड आहे बाहेर. मी दही वाढते. का रे, बासुंदी खाल्ली तर चांगली आली ना?
मस्त आले.
गुड, करा बसा.
चला बसा लवकर आता जेव्हा.
चला, हे बघा आमचा आजचा स्वयंपाकाचं मस्त साबुदाणा, बटाट्याची भाजी, कविटाची चटणी, इकडे बासुंदी, पापड आणि आई रताळ्याचं करून आणताय आणि दही आहे इकडे. सो आता फराळ करतो आम्ही. या इथे पण महादेवाचं मंदिर असल्यामुळे गर्दी आहे. अरे तुला आवाज देत होते प्रतीक, ते तुला आवाज देत होता, कोणता तरी मुलगा होता पण तुला आवाज देत होता. चल पुढे जाऊ दे, गर्दी पण आहे त्याच्यामुळे.
माझं नाव घेतलं का?
हो, प्रतीक सर बोलले. सो गाईज, दुपारी थोडा वेळ झोपलो कारण मस्त सुट्टी होती आज, छान झोप झाली. चला, तर आता आम्ही मंदिरात आलेलो आहे दर्शन घ्यायला, मस्त कोंड व्हायला इथे. हा चलो.
महादेव मंदिर, भोलेनाथ तरुण मित्र मंडळ. आणि इथे ना बायकांची म्हणजे महिलांची आणि पुरुषांची वेगवेगळी रांग आहे. प्रतीक तिकडे गेलाय. मग हे मंदिर आहे ना, इथे इथे इथून खाली गेलं ना की छान असं पाण्याचं कुंड होतं. इथे पाणी आहे. इथे मस्त असं सगळीकडे दिवे वगैरे लावलेले ते बघा. दिसत नाही आता व्यवस्थित, पण इथे पाणी आहे छान खाली. रांग पण बरीच मोठी, सरकत नाही पटापट. रांगा अशा वेगवेगळ्या आहेत ना. इथे महिलांची रांग पूर्ण, माझ्या मागे पण बऱ्याच लाईनी लागल्या. प्रतीकची रांग कमी आहे, पुरुषांची रांग कमी आहे, त्यामुळे त्याचा नंबर पटकन लागून जाईल. इथून मग असं मध्ये जायचंय. मध्ये बसायला जागा वगैरे आहे का?
पण आता सध्याला काय माहित.
आज परिस्थिती काय माहिती नाही, कारण गर्दी असल्यामुळे त्यांनी जप वगैरे करतो.
बसून असं जाप
इथून फक्त एंट्रीला गेट छोटं आहे फक्त आहे ना, म्हणून थोडी गर्दी होते तिथे. आणि एंट्री पण तिथूनच आहे आणि एक्झिट पण तिथूनच असल्यामुळे थोडीशी जास्त गर्दी. रांग पुढे सरकतच नाही. प्रतीकचं दर्शनही होऊन गेलं, आम्हीच राहून गेलोय मागे.
एवढं शांतता आहे ना, तेच मला.
हां, शांत आहे तेच आहे, बरं आहे. कोणी घाई नाही करत आहे तशी.
अरे मी नाही काय करत आहे ना. लेडीज भरपूर लाईन आहे.
लेडीजचीच रांग आहे भरपूर. मध्ये बरीच मोठी रांग, मध्येच मोठी.
एक एक माणूस सोडा.
चांगली मैत्रीण भेटली. तिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ पण दाखवतो तुम्हाला. चला, मस्त दर्शन झालं. मध्ये जास्त मोबाईल नव्हता, तिथपर्यंत दाखवत आला तेवढं दाखवला. छान होतं पण मंदिर मस्त आहे. शोधलं कोणी होतं?
क्रेडिट तुला.
मी गुगलचा वापर केला रे पूर्णपणे.
कधी कधी वापर करते.
हो, चला बाय. हे बाई झालेली मैत्रीण माझी.
असा पुरुष दिसत होता.
अरे आज त्यांनी खूप फुलं बिलं लावले म्हणून दिसत नाही प्रतीक. आपण वेगळ्या मंदिरात आलोय.
तेच मला वाटतंय.
मी जे मंदिर बघितलं होतं ना ते ऍक्च्युली वेगळं होतं, हे वेगळं मंदिर आहे.
तेच म्हणलं, येवलेवाडी खूप मागे राहिलं.
हा.
वेगळं शोधलं का परत?
हो, हे वेगळ्या मंदिरात आलं एकदम. महादेव मंदिर आहे हे. नाही, थांब, मी सांगते तुला एक्झॅक्टली नाव. मी जे पाहिलं ते त्यांचं श्री परशुराम महादेव मंदिर असं होतं.
तिकडे आहे माग, पुढे घेऊन आली मला.
हे या मंदिराचं नाव काय आहे?
स्वयंभू महादेव मंदिर असं काहीतरी या मंदिर. याच एरियात याच एरियात दोन तीन महादेवाचे मंदिर आहे, त्यातलं आम्ही वेगळं आहे.
कुठलं तरी दुसरं सर्च केलं. महादेव मंदिर कोंढवा आहे.
झालं ना दर्शन? मस्त झालं ना?
पण त्या मंदिर चांगलं वाटत होतं ग.
चला. चल मग. सो गाईज, आम्ही ना घरी आलो आणि आज मस्तपैकी साबुदाण्याचे वडे केलेले आहे, गरमागरम दही आहे आणि माझी फेवरेट बासुंदी मी परत एकदा खाणार आहे. हे प्रसाद मिळालं होतं केळा आणि सोबत आम्ही पाहतोय रेस 2 पिक्चर.
चलो, खाना खाओ.
सो गाईज, चला घरी आलेलो आहे आणि आता आम्ही मस्त टेरेसवरती आता वॉक करतोय, म्हणजे आता फिरतोय आम्ही जरा, कारण आज खूपच हे शेवटी ना उपासाचं जेवण फराळ जरी असला ना खूप हेवी असतो, त्याच्यामुळे जरा फिरतोय. आज खूप छान जेवण झालं, मंदिरात दर्शन वगैरे झालं आणि आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते आहे. सो तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल आणि अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.